नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, पोलीस भरती आजपासून सुरू झालेली आहे, म्हणजे थोडक्यात अर्ज भरण्याची सुरुवात ही आजच्या तारखेपासून म्हणजे पाच तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आपण प-, जे आपण अर्ज भरतोय ते भरत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीनं अर्ज वगैरे भरलं पाहिजे, त्याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे काय आहेत, त्यांनी दिलेली जी काही अडतीस पानांची, अ, जी सूचनेची पी डी एफ आहे ती आपण व्यवस्थित समजून घेतली आहे का हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि फॉर्म भरत असताना कोणती काळजी घ्यायची हे सुद्धा आपण याच्या माध्यमातून बघणार आहे. एकूण आपण किती फॉर्म भरू शकतो यासुद्धा गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. एकाच व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण सहा मुद्दे समजून घेणार आहे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहे. ठीक आहे, याच्यामध्ये पहिला मुद्दा बघूयात आपण. पेज नंबर एक वरतीच आपण जे सुरुवातीला बघतोय याच्यावरती जे काही बेसिक इन्फॉर्मेशन आहे त्यांची ह्या पहिल्या मुद्द्या आपण पहिल्या मुद्द्यामध्ये आपण समजून घेणार आहे. बघा, ऑनलाईन अर्ज हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की पाच तारखेपासून भरायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आजपासून ते आपण भरणार आहे एकतीस तारखेपर्यंत, म्हणजे एकतीस तारखेच्या रात्री बारा वाजेपर्यंत आपण अर्ज भरण्याची आपली ही प्रक्रिया चालवणार आहे. ठीक आहे, आता ही जी अर्ज भरण्याची प्रक्रिया आहे ही कोणत्या वेबसाईटवरती चालणार आहे, तर मित्रांनो एकमेव वेबसाईट दिलेली आहे अर्ज भरण्यासाठी. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीनं अर्ज भरण्यासाठी माहितीसाठी दुसरी वेबसाईटसुद्धा आहे, पण अर्ज भरण्याची सुविधा फक्त W W dot police recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरतीच फक्त ही प्रक्रिया चालू आहे. ठीक आहे, ए-, अजून तुम्हाला जी माहिती वगैरे हवी असेल, सर्वसाधारण माहिती असेल किंवा इतर जी काही पी डी एफ स्वरूपातली माहिती असेल किंवा घटकनीय जी काही अजून तुम्हाला माहिती जिल्हावाईज पाहिजे असेल तीसुद्धा तुम्हाला इथं W W dot Mahapolice dot government dot in या आपल्या वेबसाईटवरती सुद्धा मिळते. ठीक आहे, परंतु अर्ज भरण्याची जी प्रोसेस आहे ती याच एका वेबसाईटवरती चालते आहे, W W dot police recruitment दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G या वेबसाईटवरती चालणार आहे, हे लक्षात असू देत. ओके, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा होता, अर्ज कुठे भरायचा आणि कधीपर्यंत भरायचा. ओके, मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण Mission Maharashtra Police हे जे आपलं यूट्यूब चॅनल आहे हे फक्त पोलीस भरतीसाठीच काम करणारे चॅनल आहे, लक्षात असू देत. ठीक आहे, आता याच्यामध्ये दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा असणार आहे तर या परीक्षांसाठी जे शुल्क आहे त्याच पेजवरती आपल्याला परीक्षांचं शुल्क म्हणजे फीज काय असणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहे. प्रत्येक घटकासाठी वेगळी फीज आहे, म्हणजे आपण ज्या पोलीस शिपाईचा अर्ज भरतोय त्यावेळेस आपली फीज वेगळी असणार आहे, चालकसाठी अर्ज भरला त्यावेळेची फीज वेगळी, परत एस आर पी एफचा फॉर्म टाकतो आपण तिसऱ्या नंबरला, तिथेही अर्ज आपला पडायचा असेल तर तुम्हाला तिथे वेगळी फीज भरायची आहे. बँड्समनच्या अटीशर्ती तुम्ही जर लागू होत असेल तुम्हाला आणि तुम्ही ते फॉलो करताय सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतील तरी त्याच्यासाठी तुम्हाला वेगळी फीज असणार आहे आणि कारागृहासाठी सुद्धा वेगळी, म्हणजे एक साधारणतः पाच विभागांमध्ये आपण याच्यामध्ये पोलीस ब-, दलामध्ये अर्ज करू शकतो. त्याच्यासाठी खुला जो प्रवर्ग असेल ओपन कॅटेगरी तर त्यांच्यासाठी कुठल्याही ठिकाणी आपल्याला अर्ज करण्यासाठी प्रत्येकी साडेचारशे रुपये अशा पद्धतीचा असणार आहे. आणि मागास प्रवर्गांचा जर विचार केला तर मागास प्रवर्गामध्ये सुद्धा प्रत्येकी साडेतीनशे रुपये इतकी फी आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर आता एक विद्यार्थी किती अर्ज करू शकतो, डबल अर्ज भरता येईल का वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण डिटेलमध्ये समजून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण समजून घ्या, तुम्हाला कुठलाही इतर व्हिडिओ बघण्याची आवश्यकता लागणार नाही, पूर्ण सूचना तुम्हाला समजून घेता येईल. ठीक आहे, हा पहिला मुद्दा झाला. त्याच्यामध्ये त्यांनी एक कागदपत्रांचा मुद्दा दिला आहे बघा. त्या कागदपत्रांच्या मुद्द्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे जे काही कागदपत्र दिलेले आहेत ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती सुद्धा उपलब्ध होईल, तिथून सुद्धा तुम्ही ही पी डी एफ मिळवू शकता. एक महत्त्वाचं आहे, मी सगळ्या डॉक्युमेंट्सबद्दल सुद्धा सांगणार आहे तुम्हाला. मग S E B C certificate असू देत, ई डब्ल्यू एस असू देत किंवा इतर जे आता चर्चेतले सर्टिफिकेट आहेत एन सी एल वगैरे, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहे. ठीक आहे मित्रांनो, सगळे कागदपत्र हे जे काही कागदपत्र आहेत हे कागदपत्र तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार चोवीस या तारखेच्या आतले हवे ते लक्षात घ्यायचं, या तारखेपर्यंत हवेत. याच्या पुढे जाऊन म्हणजे एक एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही कुठला एखादा कागद काढत असाल तर तो व्हॅलिड नसेल याची काळजी घ्यायची आपल्याला, समजतंय. म्हणून ते सर्व कागदपत्र आपले हे एकतीस मार्चच्या आतले असायला पाहिजेत. हा पोलीस भरतीचा जनरल नियम आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीसुद्धा आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची जी अंतिम तारीख असते त्याच्या आतमध्ये आपल्याला सगळे कागदपत्र काढायचे असतात, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. ठीक आहे, बघा हा एक मुद्दा होता आपला पहिला मुद्दा इथं मित्रांनो क्लिअर होतो. दुसऱ्या मुद्द्यासाठी आपण तिसऱ्या नंबरच्या पेजवरती जाऊयात. आता पेज नंबर तीन वरती बघा, पेज नंबर तीन वरती आपल्या लक्षात येत आहे म्हणजे हा जो पोलीस घटक आहे आपला पोलीस शिपाई, ठीक आहे, तर पोलीस शिपाई या घटकामध्ये मित्रांनो तीन प्रकारचे सगळे आपण संवर्ग टाकलेले आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जिल्हा पोलीस ज्याला आपण ग्रामीण पोलीस म्हणतो त्यांचाही समावेश या गटामध्ये येतोय. सी पी म्हणजे पोलीस आयुक्तालय, जे पो बारा पोलीस आयुक्तालय आहेत त्यांचाही समावेश याच्यामध्ये येतोय, दुसरा मुद्दा झाला. आणि तिसरा मुद्दा म्हणजे जे लोहमार्ग आहेत, म्हणजे आता मुंबई लोहमार्ग असेल, पुणे लोहमार्ग असेल, नागपूर असेल, समजतंय, तर यांचे सुद्धा जे काही फॉर्म सुटलेले आहेत ते सुद्धा ह्याच घटकामध्ये येतो. म्हणजे इथं तुम्हाला एकच अर्ज करता येणार आहे. या सेहेचाळीस ठिकाणांपैकी कुठल्या तरी तुम्ही एक ठिकाणी काय करू शकता, रीतसर अर्ज करू शकतो आपण. ठीक आहे, आता त्याच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहे की किती अर्ज कसे डबल भरायचे का भरायचे तर मग कसे भरायचे वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी, किंवा काही ऑप्शन्स आहेत का वगैरे, किंवा काही ऑप्शन ठेवलेच नाही म्हणजे परतीचे दोरच कट केलेले आहेत, हे आपण बघणार आहे. समजतं, पूर्ण डिटेलमध्ये आपण समजून घेणार आहे. याच्यातून एक मित्रांनो नवीन मुद्दा आपल्याला मागे चर्चेसाठी आलेला होता बघा वया संदर्भामध्ये. मी सुद्धा त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला होता ई डब्ल्यू एस संदर्भाच्या वयातल्या. म्हणजे त्याच्यामध्ये एका कोर्टाची केस आलेली होती आणि त्याच्यात त्यांनी असं सांगितलं होतं की ई डब्ल्यू एससाठीची वयोमर्यादा ही ओपन सारखीच वापरली जावी वगैरे. ठीक आहे, परंतु या पोलीस भरतीमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय, सुरुवातीलाही होतं, मागच्या भरतीसाठी सुद्धा ई डब्ल्यू एसची वयोमर्यादा ही तेहतीस वर्षे होती, आता सुद्धा तेहतीस वर्षच आहे, हे तुम्ही नीट लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे जो कोणी ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून येतो, इथं तुम्ही बघू शकता E W S, S E B C असेल, तर मराठा समाजाचा विद्यार्थी असेल, एस ई बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, तर ते सगळेच म्हणजे थोडक्यात सगळेच्या सगळे विद्यार्थी हे तेहतीस वर्षापर्यंत भरती करू शकतात. ठीक आहे, आता खुला प्रवर्गात मग तर अठ्ठावीस वर्ष आहे. तर मित्रांनो खुल्या प्रवर्गात कोण येतो, तर एखादा साधा समजा कुठल्याही कॅटेगरीमध्ये येत नाही, म्हणजे ओबीसी नाही, एन टी नाही, एस बी सी नाही, असा विद्यार्थी जो आहे आणि ज्याचं वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा जास्त आहे, म्हणजे थोडक्यात आपण म्हणतो की सर्वसाधारणपणे श्रीमंत घरचा आहे किंवा श्रीमंत गटामध्ये मोडतोय, तोच विद्यार्थी फक्त खुल्या प्रवर्गात असताना याच्यामध्ये येतो, ओपन कॅटेगरीमध्ये येतो. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. म्हणजे मागास प्रवर्ग म्हणजे तुम्ही परत आठ लाखापेक्षाचे तो क्रायटेरिया आणि सगळ्यांकडे ते मग एन सी एल असणं वगैरे गरजेचं आहे. जे इथून एक गोष्ट लक्षात घ्या, जे ह्या कॅटेगरीमध्ये त्याचा फायदा घेणार आहेत ना, याच्या सगळ्यांकडे एन सी एल असणं गरजेचं आहे. एन सी एल किंवा ई डब्ल्यू एसचा विषय. आता E W S open category असेल तर ई डब्ल्यू एस असेल, बाकी एस ई बी सी असेल किंवा इतर मागासवर्गीय असेल, तुम्हाला विजयी असेल, अबकडमधले कोणतेही एन टीचे कॅटेगरीतले विद्यार्थी असू देत, या सर्वांसाठी एस सी एस टीसाठी मात्र तुम्हाला माहिती आहे एन सी एल लागत नाही. मी त्याच्यावरती स्पेसिफिक परत वेगळं व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देणारच आहे. कागदपत्रांमध्ये समजा जर चुका असतील, म्हणजे स्पेलिंग मिस्टेक असेल, वडिलांच्या नावात असेल तर काय करायचं, त्याच्यासाठी काय पर्याय आहे, तर तो आपण वेगळ्या मुद्द्यावरती त्याच्यावरती बोलू. त्याच्यावरती एक उद्या मी व्हिडिओ टाकेनच, डिटेलमध्ये माहिती देणार आहे. ठीक आहे, हा मुद्दा आत्ता सूचनांचा तेवढा आपण समजून घेऊयात. तुमच्या लक्षात आलं असेल की सगळ्यांसाठीची वयोमर्यादा आहे ही तेहतीस वर्ष आहे, ई डब्ल्यू एस सहित, एस ई बी सी सहित, समजताय, तेहतीस वर्षापर्यंत आपण police bharti करू शकतो. ओके, मुद्दा क्लिअर झाला असेल तुम्हाला पेज नंबर तीनवरचा. त्याच्यानंतर आपण पेज नंबर सहावरती बघूयात. पेज नंबर सहावर आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे. पेज नंबर सहावरती एक बघू शकतो आपण की पोलीस शिपाई, म्हणजे आपण जनरली पोलीस कॉन्स्टेबलसाठीचा विषय आहे, पोलीस चालकसाठी तर लायसन्स पाहिजेच, बरोबर आहे. चालकला क्रायटेरियाच लायसन्स असतो आणि कंपल्सरी, ते लर्निंग लायसन्स चालत नाही मित्रांनो, बरं का, ते तुम्हाला परमनंट लायसन्स पाहिजे. आणि परमनंट मग तो एन टी असो किंवा टी आर टी आर असू देत, एन टी किंवा टी आर लायसन्स परमनंट पाहिजे. त्याच्यामध्ये इश्यू डेट म्हणजे लायसन्स हा इश्यू झाल्याची डेट ही एकतीस मार्चच्या आधीची पाहिजे. हेही मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की सगळ्या कागदपत्रांवरती जी काही तारीख असणार आहे ही एकतीस मार्चच्या आधीची. लर्निंग लायसनवरती नाही, पुन्हा एकदा लक्षात घ्या, लर्निंग लर्निंग लायसनवरती नाही, तुम्हाला नॉर्मल जो तुमचा लायसन असणार आहे तो लायसन. बरं, पण इथे जर तुम्ही एक ऑप्शन बघितला त्याच्यामध्ये पाच पॉईंट सहा अन्य अर्हतामध्ये, तर सर्वसाधारण पोलीस जो कोणी होतोय त्याला सुद्धा लायसन्स लागतं, पण ते तुम्हाला आत्ता भरती प्रक्रियेतच पाहिजे असं नाही आहे. आपण सिलेक्शन झाल्याच्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये साधा फोर व्हीलर चालवण्याचा लायसन आपल्याला द्यावाच लागतो शासनाला, हे लक्षात असू देत. ठीक आहे, म्हणजे ते काढायचंच आहे तुम्हाला भविष्यात सुद्धा, पण आत्ता त्याची काय आवश्यकता नाही. मात्र चालकसाठी स्पेसिफिक चालकचा फॉर्म भरताना तुम्हाला लायसन्स कंपल्सरी आहे, तुम्हाला लायसन्स हवा आहे आणि त्याचं इश्यू डेट, लायसनवरती एक तारीख असते इश्यू डेट म्हणून, कधी त्यांनी तो लायसन दिला तुम्हाला, समजतंय, तर ते इश्यू डेट ही एकतीस मार्चच्या आधीची असायला हवी किंवा एकतीस मार्च लास्ट असली तरी चालू शकतं. ठीक आहे, बाकी त्याच्यामध्ये दुसरा एक मुद्दा बघा, संगणकाच्या बाबतीतलं सांगितलंय. संगणकामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न होता, बरेच विद्यार्थी विचारतात की ते सर भारत सरकारचं ट्रिपल सीवाला जे काही संगणकाचं जे आहे सर्टिफिकेट ते चालेल का? M S C I T तर आहे, M M S C I T तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनाच चालतं आहे, पण ट्रिपल सीचं वगैरे सर्टिफिकेट चालतं का? तर मित्रांनो ट्रिपल सीच नाही, भारतामध्ये असे शहाऐंशी प्रकारचे जवळजवळ सर्टिफिकेशन आहेत. त्या शहाऐंशी प्रकारच्या सर्टिफिकेशनपैकी एक सर्टिफिकेशन आपल्याकडे असायला पाहिजे किंवा एक सर्टिफिकेट असायला पाहिजे. आता ते शहाऐंशी कुठले, ज्याला कोणाला बघायचं आहे ते नक्की बघा. चार दोन दोन हजार तेराचा शासनाचा एक जी आर आहे, चार दोन दोन हजार तेराचा, तर त्याच्यामध्ये शहाऐंशी प्रकारचे ते सर्टिफिकेट कुठले आहेत त्यांची नावं दिलेली आहेत, डिटेल्स आहेत. पण मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, फक्त आपल्या कामाचा जो मुद्दा आहे त्याच्यावरतीच फक्त आपण बोलूयात. तुम्हाला ट्रिपल सी चालणार आहे, ओके, ट्रिपल सी सुद्धा तुम्हाला चालतं हे लक्षात असू देत, ओके. परत दुसरा जो मुद्दा आहे, ट्रिपल सी चालतंय, M S C I T चालतंय, हे सर्टिफिकेशन चालणार आहे. त्याच्यानंतर पुढचा पेज नंबर आठवर पहा, चालक संदर्भामध्ये पेज नंबर आठवरती पेज नंबर आठवर जर तुम्ही गेलात तर तुमच्या लक्षात येत आहे की चालकसाठी सव्वीस ठिकाणी जाहिरात आलेली आहे. मग त्याच्यामध्ये पुन्हा विषय तसाच, पोलीस आयुक्तालयाचा भाग, जिल्हा पोलीसचा भाग आणि लोहमार्गाचा भाग एकत्रितपणे हा एकाच घटकामध्ये आहे. इथं सुद्धा आपण एक अर्ज करू शकतो चालकसाठीच्या याच्यामध्ये सव्वीस प्रकारचे ते ऑप्शन्स तुमच्याकडे असणार आहेत प्रत्येक जिल्ह्यावाईज वगैरे. जिथं आपल्याला अर्ज करायचा आहे ते तुम्ही क्रायटेरिया वाईज किंवा जिल्हा निवड वगैरे कशी करायची याच्या संदर्भात सुद्धा आपला व्हिडिओ येणार आहे. मिशन महाराष्ट्र पोलीस या चॅनलवरती आपण डिटेलमध्ये तुम्हाला सगळे ही काही व्हिडिओज असणार आहेत किंवा माहिती असणार ही तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे पूर्ण डिटेलमध्ये. प्रत्येक घटकावरती, प्रत्येक गोष्टीवरती आपण व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी घाई करू नका, थोडा विचार करा, वेळ घ्या आणि नंतर फॉर्म भरा, ठीक आहे. म्हणजे इतर मुलंसुद्धा कुठं फॉर्म भरतात वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा समजून घ्या आणि त्याच्यानंतर हे असं का करायचं वगैरे, कशासाठी सगळं याच्यावरती सुद्धा आपण बोलणार आहे, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ आपण बनवूयात, ठीक आहे. बाकी तुमच्या लक्षात आलं असेल, वयोमर्यादेच्या बाबतीत पण आपण बोललो, जे तुमचं वय आहे हे वय या तारखेला कॅल्क्युलेट करायचं शेवटला एकतीस तीन दोन हजार चोवीस म्हणजे मार्च एकतीस मार्च दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत कमीत कमी वय तुमचं अठरा वर्ष असायला पाहिजे आणि जास्तीत जास्त तुमचं वय तेहतीस वर्ष असायला पाहिजे, ठीक आहे. आता जे काय वयवाढीचा जो विषय आहे तो आता त्याच्यावरती प्रक्रिया चालू आहे किंवा कॅबिनेट होणार आहे त्याच्यावरती समजतंय. आता ते निर्णय जो काही येईल तो विषय नंतरचा आहे, पण सध्या लक्षात घ्या या तारखेपर्यंत तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष या तारखेपर्यंत तुम्ही एज कॅल्क्युलेटरला सुद्धा लावू शकता, ते एज कॅल्क्युलेटर कॅल्क्युलेट करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा परत तोच विषय आहे की ई डब्ल्यू एसचं वय मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तेहतीस वर्ष इथपर्यंत जाणार आहे.
ई डब्ल्यू एसचा विद्यार्थीसुद्धा त्या याच्यापर्यंत असणार आहे. नंतर तुम्ही डायरेक्ट पंचवीस नंबर पेजवरती जावा. पंचवीस नंबरच्या पेजवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला बाकी हे तुम्हाला वाचायचं तर वाचू शकता बरं का. त्याची पी डी एफ आपण आपल्या Telegram चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्ही Telegramची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन बघू शकता किंवा आपल्या ॲप्लिकेशनला सुद्धा ही पी डी एफ आपण टाकून देऊ. ठीक आहे, तिथे सुद्धा तुम्ही बघा, त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता पेज नंबर पंचवीसवर गेल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, पेज नंबर पंचवीस पेज नंबर पंचवीस अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पुढची माहिती खूप महत्त्वाची आहे बरं का. पेज नंबर एकोणतीस किंवा पेज नंबर पंचवीस हे दोन्हीसुद्धा महत्त्वाचे असणार आहेत. पेज नंबर पंचवीसवर त्यांनी काय काय म्हटलं बघा, अतिशय महत्त्वाचं, जे एन सी एल आहे किंवा जे ई डब्ल्यू एस असणार आहे, ई डब्ल्यू एस तुमचं, तर मित्रांनो हे ई डब्ल्यू एस चालू वर्षाचंच असायला पाहिजे, लक्षात घ्या. ई डब्ल्यू एस हा तीन तीन वर्षासाठी मिळत नाही, ई डब्ल्यू एस हा एका वर्षासाठीच मिळतं. इथं स्पष्ट त्यांनी थोडंसं बोल्टमध्ये लिहिलं आहे बघा की लगतच्या आर्थिक वर्षाचे म्हणजे सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचंच तुमच्याकडे ई डब्ल्यू एस असायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, नॉन क्रिमिनलसुद्धा एन सी एल एन सी एलसुद्धा तुमच्याकडे हा चालू वर्षाचाच मिनिमम असला पाहिजे. मिनिमम म्हणतो मी तुम्हाला. मग तिथे असतं बघा तुमच्या काही व्हॅलिड अप टू, म्हणजे तुमचं जे एन सी एल आहे हे व्हॅलिड कधीपर्यंत असणार आहे, तर दोन हजार चोवीस असं तिथं तारीख असेल तुमच्या एन सी एलच्या याच्यावरती की शेवटची तारीख कधी, अंतिम तारीख व्हॅलिड अप टू एकतीस मार्च दोन हजार चोवीस हे असेल किंवा दोन हजार पंचवीस असेल किंवा दोन हजार सव्वीस असेल. मित्रांनो लक्षात घ्या, दोन हजार चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन वर्षांपैकीच काहीतरी तिथं वर्ष लिहिलेलं असेल. जर तिथे बावीस तेवीस वगैरे असं काही वर्ष असेल व्हॅलिड अप टू त्या तारखेपुढे, तर मित्रांनो ते तुमचं एन सी एल संपलेलं आहे, त्याला तुम्हाला परत नवीन काढावं लागणार आहे. समजतंय? आत्ता ज्यांनी कोणी काढलं त्याच्यावरती सत्तावीस तर नसणारच आहे तुम्हाला, कारण ते तीन वर्षासाठीच मिळतं मॅक्झिमम. ओके, म्हणजे ते तुम्ही चोवीसला, म्हणजे आत्ता जर तुम्ही तेवीस चोवीससाठी काढलेलं असेल तर ते चोवीस व्हॅलिड कधी असणार आहे, चोवीसपर्यंत, पंचवीसपर्यंत किंवा सव्वीसपर्यंत, ह्या तीन वर्षांपैकीच कुठला तरी एक वर्ष तिथं मेन्शन झालेलं असेल. हे जर नसेल तर तुम्हाला मित्रांनो नवीन काढावं लागेल, हे लक्षात घ्या. एन सी एल तुम्हाला चेक करायचं आहे, प्रत्येकाचं एन सी एल चेक करून घ्या की आपली तारीख काय आहे त्याच्यावरती. ओके, हा एन सी एलचा मुद्दा झाला. बाकी पेज नंबर एकोणतीसवरती सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आपण स्पेसिफिक व्हिडिओ बनवण्याचं कारण जे आहे की डबल फॉर्मचं काय, पण डबल फॉर्मचं काय तर त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता पेज नंबर एकोणतीसवरती आपण आलोय. याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी नमूद केलेलं आहे की उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यात फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. म्हणजे आता एक पद म्हणजेच काय, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं पाच पदं आहेत. पोलीस शिपाई असेल, त्याच्यामध्ये तुमचा एस आर पी एफ असेल, चालक असेल, बँड्समन असेल आणि कारागृह असेल, ही वेगवेगळी पाच पदं आहेत. त्या प्रत्येक पदासाठी तुमची जर अर्हता बसत असेल, म्हणजे तुम्ही पात्र असाल त्या पदासाठी, त्या त्या पदासाठी, जसं आता for example S R P F आहे तर एस आर पी एफला मुलांसाठी आपल्याला वय जरी तेवढंच असलं तर पण उंचीचा प्रश्न आहे, उंची एकशे अडुसष्ट सेंटीमीटर लागते. आता एखादा म्हणेल की सर मला पाच फॉर्म टाकायचे आहेत, मग सगळीकडे टाकू का? तर नाही, तुमची उंची पण एकशे अडुसष्ट असायला पाहिजे. एखाद्याची फक्त एकशे पासष्ट किंवा एकशे सहासष्टच असेल तर तो फक्त इतर ठिकाणी अर्ज करू शकतो, एस आर पी एफला अर्ज नाही करू शकत. एस आर पी एफला अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे मित्रांनो तुमची जे उंची आहे ही एकशे अडुसष्ट असणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी लक्षात घ्या, समजतंय? या हा एक मुद्दा झाला. संपूर्ण राज्यामध्ये तुम्ही एका घटकासाठी एकच अर्ज, ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे बरं का. त्याच्यानंतर त्यांनी बोल्ड केलेल्या ज्या काही गोष्टी आहेत तिथं तुम्ही आता स्पष्ट बघा, मी आता तुम्हाला जे म्हणत होतो ते बारा पॉईंट अकरा या नंबरच्या पॉईंटमध्ये अतिशय क्लिअरली त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही अर्ज भरून बघितले, याच्यामध्ये आधार कार्ड कंपल्सरी असल्याकारणानं तुम्ही दुसरा अर्ज डबल टाकू शकत नाही. तोच मेल I D वापरून, तोच आधार कार्ड वापरून तुम्ही दुसरा नाही बदलू शकत. आणि जर का तुम्ही आधार कार्ड नंबर चुकवला तर डिटेलसुद्धा बदलते, ठीक आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकच अर्ज भरू शकता, हे क्लिअर आहे. ओके, बघा तरीसुद्धा यांनी जे म्हटलंय बारा पॉईंट अकरा याच्यामध्ये अर्जदारास पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, समादेशक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई पहिलं पद, पोलीस शिपाई चालक दुसरं पद, बँड्समन तिसरं पद, राज्य राखीव म्हणजे एस आर पी एफ तिसरं चौथं पद आणि कारागृह शिपाई अशा म्हणजे पाचवं पद, अशा एकूण पाच पदांकरिता फक्त एका फक्त एक याप्रमाणे पाच स्वतंत्र आवेदन अर्ज दाखल करता येऊ शकतील. त्यासाठी उमेदवाराने प्रत्येक पदासाठी स्वतंत्ररित्या आवेदन अर्ज सादर करणं बंधनकारक आहे. त्याप्रमाणे प्रत्येक पदाकरता स्वतंत्र परीक्षा शुल्क भरावे लागेल वगैरे, ते आपण सुरुवातीला बघितलं, ठीक आहे. म्हणजे इथं स्पष्ट आहे की तुम्ही जास्तीत जास्त जर सगळ्याच क्रायटेरियामध्ये बसत असाल, हाईट असेल, शैक्षणिक असेल, प्रमाणपत्राच्या बाबतीत असेल, तर बँड्समनला प्रमाणपत्र वगैरे लागतात, मग त्याच्यात असाल, सगळ्या याच्यात बसत असाल तर तुम्ही जास्तीत जास्त पाच अर्ज करू शकता, ठीक आहे. बाकी आता कोणाकडे फोर व्हीलरचं लायसन नाही आहे, मग तो तो चालकमध्ये अर्ज भरू शकत नाही. कोणाकडे बँड्समनसाठीचे सर्टिफिकेशन नाही आहे, मग तो बँड्समनमध्ये अर्ज करू शकत नाही, ठीक आहे. कोणाकडे हाईट नाही आहे एकशे अडुसष्ट, तो एस आर पी एफमध्ये अर्ज करू शकत नाही आहे, समजतंय? म्हणजे कारागृह आणि जनरल शिपाईमध्ये आपण हे दोन ठिकाणी तर आपण अर्ज करणारच आहे शंभर टक्के, पण बाकीच्या तुमच्या अर्हतेनुसार म्हणजे तुम्ही त्याच्यात क्वालिफिकेशनच्या ह्याच्यात बसताय का, मग ते शैक्षणिक असो किंवा तुमच्या फिजिकल स्ट्रेंथच्या बाबतीत असो, हे जर बसत असाल तरच तुम्हाला ते अर्ज करता येतं, हे लक्षात असू देत. आणि मित्रांनो आत्ता तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर फॉर्म भरतानाची जी एक प्रत असते ती प्रत मात्र सांभाळून ठेवायची आहे. भरती प्रक्रियेच्या शेवटपर्यंत तुम्हाला ती प्रत लागते, तुमचं जॉईनिंग होईपर्यंत म्हणजे जॉईनिंगच्या वेळेससुद्धा लागते, हे लक्षात असू देत. म्हणून जे फॉर्म भरताय तुम्ही त्याची आवर्जून एक काय करायची प्रिंट किंवा झेरॉक्स तुमच्याकडे ठेवायची आहे. एक म्हणण्यापेक्षा दोन तीन कॉपीज तुम्ही ठेवा, त्याचे बंच तयार करा जे जे काही येतील आता याच्या पुढे, म्हणजे अगदी तुम्ही हा फॉर्म भरणं असेल, हॉल तिकीट असेल, समजताय, त्यामुळे प्रवेशपत्र वगैरे येणारे पुढे परीक्षांचे प्रवेशपत्र वगैरे असतील, हे प्रॉपरली तुम्ही सा म्हणजे समजून व्यवस्थित ते ठेवलं पाहिजे. आणि कोणती काळजी घ्यायची फॉर्म भरताना याच्यावरती आपण एक उद्याच व्हिडिओ टाकून देतो, तो पण डिटेल्समध्ये तुम्हाला मिळवता येईल, ती पूर्ण माहिती मिळून समजून घ्या. ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर खूप लेंदी व्हिडिओ होतोय म्हणून आपण थोडासा कट करतो इथे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.